आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
शेतकऱ्याच्या भावना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही हा आंदोलन करत आहे. का बजेटमध्ये महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवाला कुठल्याही प्रकारचं एक चांगलं पॅकेज आम्हाला अपेक्षित होतं, ते आपल्या महाराष्ट्र शासनाला पूर्ण शेतकऱ्याला मिळेल. शेतकऱ्याला हमी भाव द्यावा, दुधाला हमी भाव द्यावा, योग्य असं रेट द्यावे. काही गोष्टी कांद्याबद्दलचं अनुदान अजून लोकांच्या प्रतीक्षेत आहे, ते अजून मिळालेलं नाही. पीक विमाचा काही ठराविक पीक आहेत, ते सर्व पिकं समाविष्ट करावेत. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही आमचे जिल्हा काँग्रेसचे दोन्ही अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, नंदकुमार पवार साहेब, आमचे सर्व सहकाऱ्यांनी आज इथं आम्ही आंदोलन केलं आहे. ह्याच्या पुढचं दिशा आम्ही माननीय आदरणीय सुशीलकुमार शिंदे, आदरणीय खासदार प्रणिती शिंदे यांच्या तो नेतृत्वाखाली आम्ही ठरवू आणि पुढचं नियोजन आणि करू आणि याच्या पुढं मोठं आंदोलन करण्याचं आमचं नियोजन आहे. शेतकऱ्याला जे महाराष्ट्रामध्ये जे आवश्यकता होतं ते शेतकऱ्याला कर्जमाफी पाहिजे होती, शेतकऱ्यासाठी हमी भाव पाहिजे होतं, दुधाचं भावावर नियंत्रण नाही आहे यांचं आणि शेतकऱ्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. लाईट बिल माफ व्हायला पाहिजे होतं सगळं. ते आमच्या सगळ्या मान्य मागण्यासाठी आम्ही सगळ्यांनी इथं एकत्र आलो आणि आम्ही शासनाचं, महाराष्ट्र शासनाचं, केंद्र शासनाचं निषेधाची भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि जर आम्ही शेतकऱ्याला कुठलं याच्यामध्ये जर काय फरक नाही केला तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन करायची आमची तयारी आहे.
शेतकऱ्याला कर्ज माफ केलं ही खऱ्या अर्थानं ह्या राज्य आणि केंद्राकडनं अपेक्षा होती. ती अपेक्षा शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळा मिळाला आहे. त्यामुळे हे आंदोलन पूर्ण राष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रात होत असताना आज सोलापूर शहरात जिल्ह्याच्या वतीनं व शहराच्या वतीनं तमाम काँग्रेस प्रेमीच्या वृत्तीच्या वतीनं हे आंदोलन घेतलेलं आहे, घेण्यात
पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांना मदत मिळालीच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे. दुधाला दर मिळालाच पाहिजे. शेतीमालाला हमीभाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, Maharaja Collection is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या cotton jeans, printed shirt, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या, यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.